Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली news twenty four Sahyadri मध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन मध्ये. राज्यातील पुरोगामी विचारांचा वारसा जपणाऱ्या कोल्हापूर जिल्ह्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. कोल्हापूरच्या हातकणंगले तालुक्यातील आळते येथे एका धार्मिक शिक्षण देणाऱ्या संस्थेत अल्पवयीन विद्यार्थ्याची हत्या करण्यात आली आहे. या घटनेमुळे कोल्हापूरमध्ये एकच खळबळ उडाली आहे. फैजान नाझिया असे मृत मुलाचे नाव आहे. या संस्थेतील एका अल्पवयीन मुलानेच फौजानची हत्या केल्याचे उघड झाले. ही ही संस्था बंद पडून आपल्याला घरी जायला मिळावे यासाठी अल्पवयीन विद्यार्थ्याने फौजानची हत्या केल्याची माहिती समोर आली आहे. राज्यातील बहुतांश भागात सध्या पावसाची जोरदार बॅटिंग सुरू झाली असून जूनमध्येच उजनी जूनमध्येच उजनी धरणाने पत्राशी ओलांडल्याने या वेळेला मोठ्या प्रमाणात पाणी चंद्रभागेत येऊ शकणार आहे. अशा वेळी हे पाणी पुढे तसेच सोडून देणे ही तांत्रिकदृष्ट्या अडचणीचे ठरणार असल्याचे पंढरपूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितले. यामुळे जर तशी परिस्थिती आली तर वाळवंटात मोठ्या प्रमाणात पाणी पसरू शकणार आहे. अशा वेळी काय नियोजन करायचे हे पोलीस अधीक्षक यांच्या समवेत बैठक घेऊन तो पर्यायी मार्गही तयार केला जाईल असे जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले. पालकमंत्री संजय शिरसाट आणि खासदार इम्तियाज जलील यांच्यातील राजकीय वाद आता थेट रस्त्यावर उतरल्याचे चित्र समोर आले आहे. त्यांच्या समर्थकांमध्ये जोरदार हाणामारी झाली असून या घटनेने परिसरात तणाव निर्माण झालाय. या प्रकरणी दोन्ही गटांनी परस्पर विरोधी तक्रारी दाखल केल्या असून एमआयडीसी सिडको पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. संजय राऊत पुढे म्हणाले की शरद पवार योग्य तेच बोलले आहे. मी वारंवार तेच सांगत होतो की शरद पवार अशा प्रकारच्या कोणत्याही प्रवृत्तींना जवळ करणार नाहीत. शाहू फुले आंबेडकर हा जसा राज्याचा विचार आहे त्या विचारांबरोबर बाळासाहेब ठाकरे यांचा महाराष्ट्र एकसंघ ठेवण्याचा आणि महाराष्ट्राच्या शत्रूंशी लढण्याचा विचार आहे, त्यात आम्ही तडजोड करणार नाही. हे संधी साधू आमच्याकडून एखाद्या पार्टीत गेले असतील, आम्ही त्यांचा विचार देखील करत नाही, पण त्यांना दाऊदचे हस्तक असे लोक त्यांना लागतात. भारतीय जनता पक्षाने सलीम कुत्ता याला संत म्हणून पदवी दिली पाहिजे, कारण ज्या व्यक्तीला त्यांनी सोबत घेतले आहे ते शिवसेनेत असताना भाजपने सलीम कुत्ता सोबत संबंध जोडून आमच्या पक्षाला बदनाम करण्याचा प्रयत्न केलाय, असेही राऊत म्हटले.
वाढत्या गुन्हेगारीमुळे चर्चेत असणाऱ्या बीड जिल्ह्यात कधी काय घडेल याचा नेम नाही. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात क्रमांक एकचा आरोपी असणाऱ्या वाल्मिक कराडची दहशत शहराला नवी नाही. वाल्मिक कराड मोकोका अंतर्गत कारागृहात असला तरी बीडमध्ये त्याचा दबदबा कायम असल्याचे चित्र आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सरचिटणीस बाबासाहेब घुगे यांना वाढदिवसानिमित्त देण्यात आलेल्या शुभेच्छांच्या बॅनरवर उपमुख्यमंत्री अजित पवार, माजी मंत्री धनंजय मुंडे, मंत्री पंकजा मुंडे, मंत्री छगन भुजबळ, महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर या, या दिग्गजांच्या रांगेत चक्क सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराडचा फोटो असलेले बॅनर बीडमध्ये झळकल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. संजय राऊत यांनी नुकतंच प्रसार माध्यमांशी संवाद साधला. यावेळी संजय राऊतांनी राज ठाकरे तुम्हाला जे अपेक्षित आहे त्यावर नक्कीच बोलतील असे म्हटले. राज ठाकरे त्यांच्या पक्षाचे नेते आहेत. महाराष्ट्रातील अनेक गोष्टींवर त्यांनी अलीकडेच भाष्य केलंय. इंद्रायणी नदीवर जो पूल कोसळला त्यावर ते बोललेत. राज ठाकरे हे या देशाचे नेते आहेत, एका पक्षाचे प्रमुख आहेत, त्यामुळे ते काय बोलतात आणि बोलणार आहेत यावर मी बोलणं योग्य नाही. ते काय बोलणार हे आम्हीही नक्की ऐकू, असं संजय राऊत म्हणाले. महापालिकेच्या निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्या आहेत. त्यातच सध्या भाजपमध्ये सध्या इनकमिंग सुरू आहे. ठाकरे गटाचे उपनेते असलेल्या सुधाकर बडगुजर यांनी काल भाजपात प्रवेश केला. यामुळे नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीपूर्वी भाजपची ताकद वाढली. सुधाकर बडगुजर यांची ठाकरे गटातून हकालपट्टी करण्यात आली होती. त्यानंतर आता त्यांनी भाजपचा झेंडा हाती घेतलाय. त्यानंतर आता काँग्रेस नेत्या जयश्री पाटील या आज भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. भाजपचे शहराध्यक्ष सुनील केदार यांनी यावर एक विधान केलंय. भारतीय जनता पक्ष हे वॉशिंग मशीन आहे, हे खरं आहे, असे सुनील केदार म्हणाले. मुंबईसह महाराष्ट्रात सर्वत्र मुसळधार पाऊस कोसळत आहे. भारतीय हवामान विभागाने पुढील चोवीस तासांसाठी रत्नागिरी, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट जारी केलाय. यामुळे या भागातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. राज्यात आता पूर्णपणे मान्सून सक्रिय झाला आहे, अशी माहिती हवामान विभागाने दिली आहे. सध्या सर्वदूर मान्सूनचा पाऊस पडत आहे.
पर्यटकांसह स्थानिक नागरिकांची वर्दळ असलेल्या पुण्यातील पानशेत येथील दाट लोकवस्तीच्या रस्त्यावर आदिवासी तरुणाचा निर्घृण खून करण्यात आला. लाथाबुक्क्यांनी मारहाण आणि दगडाने ठेचून आदिवासी कातकरी समाजाच्या युवकाचा निर्घृण खून करण्यात आला. घटनेनंतर दुचाकीवरून आलेले सर्व हल्लेखोर फरार झाले. रोहिदास काळूराम काटकर असे मयत युवकाचे नाव आहे. या घटनेमुळे पानशेत वरसगाव परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. आदिवासी कातकरी समाजावर शोककळा पसरली आहे. या प्रकरणी वेल्हे पोलिसांनी पाच अज्ञात हल्लेखोरांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. अद्याप खुनाचे कारण स्पष्ट झाले नाही. सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.